शरीराच्या एखाद्या भागावर गंभीर स्वरूपाची जखम होते आणि हे जखम कालांतराने दुरुस्त व्हायला लागते किंवा त्या जखमेच्या वेदना कमी व्हायला लागतात आणि मग त्या जखमेवर त्वचेचाच एक भाग, ज्याला ग्रामीण भागामध्ये खपली असं म्हटलं जातं, ती खपली बसते आणि ती एकदा त्या जखमेवर खपली बसली की जखम आता बरी झालेली आहे. ज्याच्या शरीराला अशी वेदना होते तो जखम विसरून आपल्या नित्यनियमाच्या कामाला लागतो. परंतु अशीच एखादी जर झालेली जखम आपल्या शरीरावरची दुसऱ्याने त्याची खपली काढली, केवळ खपलीच नाही काढली तर त्यावर मीठ चोळायचा प्रयत्न केला तर त्या माणसाच्या शरीराला प्रचंड वेदना पुन्हा होतात आणि मग तो वेदनेनं व्याकुळ होतो. राजकारणात सुद्धा असंच असतं. राजकारणामध्ये काही खपल्या, काही जखमेवरच्या खपल्या बसलेल्या असतात, त्या कधी काढायच्या भानगडीत पडायचं नसतं. परंतु latur चे नेते amitdeshmukh यांनी एका मोठ्या जखमेची एक मोठी खपली काढलेली आहे आणि केवळ खपलीच काढलेली नाही तर त्यावर मीठ चोळण्याचा प्रयत्न सुद्धा केलाय. त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, latur मध्ये देशमुख आणि चाकूरकर, देशमुख आणि निलंगेकर अशा प्रकारचा एक त्रिकोण होता. आणि मग देशमुखांना सातत्याने असं वाटत होतं की latur च्या राजकारणामध्ये, latur जिल्ह्याच्या राजकारणामध्ये फक्त देशमुखांचं वर्चस्व असलं पाहिजे, तिथे चाकूरकरांचं वर्चस्व चालणार नाही किंवा निलंगेकरांचं वर्चस्व चालणार नाही. म्हणून या दोन नेत्यांचं म्हणजे चाकूरकर आणि निलंगेकर या दोघांचं वर्चस्व संपुष्टात आणण्यासाठी देशमुख परिवाराने अक्षरशः पस्तीस वर्ष सातत्याने प्रयत्न केले आणि जिथे जिथे म्हणून देशमुखांना संधी मिळेल तिथे तिथे देशमुखांनी चाकूरकरांना डॅमेज करण्याचा, निलंगेकरांना डॅमेज करण्याचा प्रयत्न केला. अनेक प्रयत्न, मग ते विलासराव, स्वर्गीय vilasraodeshmukh साहेबांच्या काळापासून हे प्रयत्न सातत्याने चालू राहिले. त्यामध्ये dilipraodeshmukh जे की सहकार महर्षी म्हणून latur चे ओळखले जातात, त्यांचा सुद्धा हातभार राहिला. amitdeshmukhaंनी म्हणजे आजचे जे माजी मंत्री amitdeshmukh आहेत, विलासरावजींचे ज्येष्ठ सुपुत्र, त्यांनी तर latur च्या राजकारणाची दिशाच बदलून टाकली पूर्णपणानं. आणि मी म्हणेल ते राजकारण, मी सांगेल ते दिशा, मी सांगेल ते काम, मी म्हणेल तो कार्यकर्ता, मी म्हणेल त्याला पद आणि मी म्हणेन त्यांना घरी बसायचं, अशा प्रकारचं एक स्वतःच राजकारण विकसित केलं. आणि म्हणून मग अशा पद्धतीचं राजकारण विकसित करत असताना चाकूरकर जेव्हा रुपाताई पाटील निलंगेकर, ज्या की शिवाजीराव पाटील निलंगेकरच्या परिवारातील त्यांच्या सुनबाई आहेत, त्यांच्याकडून पराभूत झाले, तेव्हापासून पुढच्या काळापर्यंत शांतपणे आपलं काम करत होते. पराभवाचा कसलाही बदला घेण्याचा किंवा त्यावर भाष्य करण्याचा किंवा अमक्यामुळे असं झालं तमक्यामुळे तसं झालं असं म्हणण्याचा प्रयत्न कधी चाकूरकरांनी केला नाही. दरम्यानच्या काळामध्ये चाकूरकर गृहमंत्री झाले आणि त्यानंतर काँग्रेस पक्षाचं सरकार गेलं. काँग्रेस पक्षाचं सरकार गेल्यानंतरच्या काळामध्ये ते शांतपणे राहिले, ते मधल्या काळात ते राज्यपालही झाले. परंतु कधीही चाकूरकरांनी देशमुखांच्या विषयी कुठे काही भाष्य केलं नाही. उथळ भाष्य तर चाकूरकर कधीच करत नव्हते आणि चा देशमुखांना डॅमेज करण्याचा प्रयत्न सुद्धा कधी चाकूरकरांनी केला नाही. परंतु देशमुखांनी मात्र जिथे जिथे म्हणून संधी मिळेल, मग ते latur शहराच्या नगरपालिकेच्या राजकारणात असो, महापालिकेच्या राजकारणात असो, बाजार समितीच्या राजकारणात असो, शिक्षण संस्थांच्या राजकारणामध्ये असो, जिल्हा बँकेच्या राजकारणात असो, चाकूरकर आणि त्यांच्या समर्थकांना डावलण्याचा सातत्याने प्रयत्न देशमुख परिवाराच्याकडनं झालेला आहे. त्यामध्ये amitdeshmukh तर सर्वात पुढे होते, आहेत, आजही आहेत पूर्णपणाने amitdeshmukh आहेत. जिल्हा परिषदेच्या राजकारणामध्ये सुद्धा हा सगळा प्रकार आपण latur जिल्ह्याने आणि परिसराने पाहिलेला आहे. चाकूरकर संपले पाहिजेत अशा प्रकारची खुणगाट मनामध्ये बांधून देशमुख परिवार सातत्याने या भागामध्ये काम करत राहिलेला आहे. आणि मग दरम्यानच्या काळामध्ये परवा एक घटना latur मध्ये घडली. चाकूरकरांच्या सुनबाई अर्चना ताई शैलेश पाटील चाकूरकर या काँग्रेस परिवाराच्या घरातून भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि भारतीय जनता पार्टीमध्ये अर्चनाताई यांनी प्रवेश केल्यानंतर latur च्या राजकारणाला आता एक वेगळं वळण मिळण्याची शक्यता निर्माण झाली. अर्चनाताईंच्या नेतृत्वाखाली किंवा अर्चनाताईला मानणारा किंवा शिवराज पाटलांना मानणारा latur शहरातला जो मतदार आहे तो आता देवघरच्या दिशेने जायला लागला किंवा अर्चनाताईकडे तो आकर्षित व्हायला लागला. त्यातही चार खास करून समुदाय, ज्यामध्ये लिंगायत समुदाय स्वाभाविकपणे शिवराज पाटील चाकूरकर यांची स्वतःची जात असलेला लिंगायत, मारवाडी समाज latur चा, मुस्लिम समाज latur चा आणि दलित समाज latur चा, म्हणजे लिंगायत, मारवाडी, मुस्लिम आणि दलित समाजाचे हजारो नागरिक चाकूरकरांना किंवा देवघरला मानणाऱ्यापैकी सगळी ही सगळी मंडळी आहे. चाकूरकरावर latur च्या या चार समाजाचं खूप मोठी निश्चित भक्ती आणि श्रद्धा सुद्धा आहे. जेव्हा अर्चनाताई पाटील चाकूरकर भारतीय जनता पार्टीमध्ये गेला तेव्हा देशमुखांना असं मनात वाटायला लागलं की आता काहीतरी latur मध्ये वेगळं घडण्याची शक्यता आहे. म्हणजे latur चे अल्पसंख्याक एकत्र येऊन दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला धक्का देतील की काय, अशा प्रकारची शंका सातत्याने अमित देशमुखांच्या मनामध्ये आहे. आणि देशमुख परिवार सध्या अस्वस्थ आहे. या अस्वस्थपणातून त्यांनी latur ला परवा एक काँग्रेस पक्षाचा भव्य मेळावा घेतला, बैठक घेतली किंवा मराठवाड्यातल्या तीन काँग्रेस पक्षाच्या खासदाराच्या सत्काराच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. त्यामध्ये नाना पटोले, बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार ही सगळी मंडळी त्या कार्यक्रमामध्ये उपस्थित झाली आणि जोरदार भाषणं करून अगदी त्या सभेमध्ये निवडून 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 येणार कोण, काँग्रेसशिवाय दुसरं कोण, अशा पद्धतीच्या घोषणा देण्याची वेळ अमित देशमुखांच्यावर त्या कार्यक्रमामध्ये आली. आणि या कार्यक्रमात बोलताना त्यांनी एक खपली काढली. मी खपली या मुद्द्यावर बोलत होतो की शिवराज पाटील चाकूरकरांच्या सुनबाई जेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्या तेव्हा ते असं म्हणाले की विरोधी पक्षाने म्हणजे भारतीय जनता पार्टीने मराठवाड्यातले महाराष्ट्रातले अनेक राजकीय घराणे फोडले, तसं ते latur चं देवघर सुद्धा फोडलं, परंतु देवघर फोडलं असलं तरी त्या देवघरातला देव मात्र आमच्या सोबत आहे. म्हणजे देवघरातला देव म्हणजे शिवराज पाटील चाकूरकर म्हणे अमित देशमुख यांच्या सोबत आहेत. मी म्हणे हा शब्दप्रयोग केलेला आहे. आता जर अमित देशमुखांच्या बरोबर शिवराज पाटील असते तर ते अमित देशमुखांच्या व्यासपीठावर गेले असते, त्यांनीही भाषण केलं असतं, अमित देशमुखांच्या कामाचं कौतुक केलं असतं, परंतु असं अजिबात घडलेलं नाही. शिवराज पाटील आता या सार्वजनिक जीवनापासून निवृत्त झालेत ही खरी बातमी आहे. ते ना भारतीय जनता पार्टीचं समर्थन करतात ना त्यांनी आता काँग्रेस पक्षाचा त्याग केला मी असं घोषित करतात. ते काही करत नाहीत. त्यांचं एक जीवन वेगळं आहे, त्यांचं आयुष्य वेगळं आहे, त्यांची जीवनाची पद्धतीच वेगळी आहे. ते राजकारणातला संत म्हणून लोक शिवराज पाटील चाकूरकर यांच्याकडे पाहतात. त्यामुळं ते देव्हाऱ्यातले देव असले तरी ते अमित देशमुखांना प्रसन्न होऊन त्यांच्या व्यासपीठावर जातील अशा प्रकारचा युक्तिवाद करून अमित देशमुखांनी गेल्या पस्तीस वर्षापासून जी जखम आहे latur ची, त्या latur च्या जखमेची खपली पुन्हा एकदा काढलेली आहे. आणि त्याचा परिणाम असा झाला की अशा प्रकारचं विधान त्यांनी केल्यानंतर संपूर्ण latur जिल्ह्यामध्ये लोकांच्या मनामध्ये देशमुखांनी चाकूरकर संपवण्यासाठी गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये काय काय उद्योग केलेले आहेत त्या सगळ्या गोष्टीची उजळणी पुन्हा सुरू झाली. सोशल मीडियावर सुद्धा अमित देशमुख खूप मोठ्या प्रमाणामध्ये ट्रोल झालेले आहेत की तुम्ही चाकूरकरांना संपवण्यासाठी, चाकूरकरांची माणसं संपवण्यासाठी, चाकूरकरांचे कारखाने संपवण्यासाठी, चाकूरकरांच्या बँक अडचणीत आणण्यासाठी, चाकूरकरांच्या शिक्षण संस्थेमध्ये या संस्था बंद पडाव्यात यासाठी आपण काय काय उद्योग केले त्याचे अनेक पुरावे आता व्हॉट्सअपला, फेसबुकला गेल्या दोन दिवसापासून सातत्याने फिरत आहेत. आणि मग जुना इतिहास जो की लोक विसरून गेलेले होते की शिवराज पाटील चाकूरकरांच्या घराण्याला किंवा शिवराज पाटलांना राजकारणात संपवून राजकारणातून संपवण्यासाठी देशमुख परिवाराने जे जे काही भानगडी केल्या हे लोक विसरून गेले होते, परंतु अमित देशमुखांनी स्वतःच आपल्या त्या स्टाईलच्या भाषणामध्ये या जखमेवरची खपली आता काढलेली आहे आणि आता जखम पुन्हा भळभळायला सुरुवात झालेली आहे. त्यांना वाटलं असेल की मी ज्या पद्धतीचं भाषण करतो किंवा latur च्या जनतेला थोडंसं फसवण्याच्या उद्देशाने त्याने हे विधान केलेलं होतं. म्हणजे अर्चनाताई चाकूरकर या जर भारतीय जनता पार्टीत गेल्या असल्या तरी शिवराज पाटील आणि शिवराज पाटील चाकूरकरांना मानणारा तमाम latur चा वर्ग, ज्यामध्ये लिंगायत, मुस्लिम, मारवाडी, दलित अशा पद्धतीचा एक मोठा समुदाय आहे, हे माझ्या बरोबर आहेत किंवा आमच्या बरोबर आहेत हे सांगण्याचा प्रयत्न केला असला तरी ते पूर्णपणे खोटं आहे. अमित देशमुख यांच्याबरोबर शिवराज पाटील चाकूरकरही नाहीत, देव्हाराही आता निघून गेलेला आहे. देव्हाऱ्यातल्या देवानं सरळ सरळ निवृत्ती पत्करलेली आहे. ते आता या बाजूनही नाहीत आणि त्या बाजूनही नाहीत, ते आता न्यूट्रल आपलं लाईफ जगतायत. त्यामुळं ते आमच्या बाजूने आहेत अशा प्रकारचा युक्तिवाद करून latur च्या जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न अमित देशमुखांनी कालच्या आपल्या भाषणामध्ये latur च्या केलेला आहे. त्या भाषणाची जोरदारपणे चर्चा सुरू झालेली आहे. उद्या जर भारतीय जनता पार्टीने latur मधून अर्चनाताई पाटील चाकूरकर यांना latur ची उमेदवारी दिली तर अमित देशमुखांना खूप मोठा फटका या निवडणुकीत बसू शकतो. किंवा latur च्या जनतेनं जर ठरवलं पुन्हा एकदा या देव्हाऱ्यातल्या देवाचीच सोबत करायचे किंवा त्यांच्या परिवाराच्या सोबत करायचे, किंवा latur च्या जनतेनं असं जर ठरवलं की गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये ज्या पद्धतीचं काम देशमुख मंडळींनी चाकूरकरांच्या बाबतीमध्ये, निलंगेकरांच्या बाबतीमध्ये केलं, त्याचा बदला घेण्याचा जर विचार latur ने पुन्हा एकदा केला तर उद्याच्या निवडणुकीचा निकाल काही latur चा वेगळा सुद्धा असू शकतो. अशी परिस्थिती लोक आज बोलून दाखवत आहेत. latur च्या संपूर्ण शहरामध्ये, latur ग्रामीणमध्ये किंवा जिल्ह्यामध्ये आज जोरदारपणे या गोष्टीची चर्चा सुरू झालेली आहे. अमित देशमुखांनी खरं तर हा विषयच आपल्या भाषणामध्ये काढायला नको होता, परंतु ते जाणीवपूर्वक उत्साहामध्ये, म्हणजे latur जिल्ह्या मराठवाड्यामधले तीन आमदार, तीन खासदार निवडून आले काँग्रेस पक्षाचे, आणि मग हे सगळे त्यांनी खासदार जणू काही माझ्यामुळेच निवडून आले किंवा मराठवाड्यामधलं जे काही काँग्रेसमय वातावरण झालंय, महाविकास आघाडीच्या बाजूने मराठवाड्याचं वातावरण आहे, हे माझ्यामुळे आहे, अशा प्रकारचा अहंकार त्यांच्यामध्ये त्यांच्या भाषणामध्ये दिसला की मी हे करू शकतो, मी हे घडवू शकतो, मी अशोक चव्हाणांच्या मतदारसंघामध्ये जाऊन अशोक चव्हाणांच्या व्यक्तीला किंवा त्याच्या उमेदवाराला पराभूत करून महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणू शकतो, अशा प्रकारचा अहंकार थोडासा अमित देशमुखांच्या भाषणामध्ये काल दिसला. वास्तविक नांदेडमध्ये लोकांनीच निवडणूक हाती घेतली होती. वसंत चव्हाणांना अमित देशमुखांनी नाही, नांदेडच्या जनतेने अशोक चव्हाणांच्या विरोधात कौल देऊन निवडून दिलेला आहे. आणि latur मध्ये अमित देशमुखांना असं वाटत असेल की latur मध्ये मी डॉक्टर काळगे यांना, शिवाजी काळगे यांना, जे की लिंगायत समाजामधल्या जंगम समाजाचे आहेत, त्यांना आता मी खासदार केल्यामुळे latur चा लिंगायत समाज आता पूर्णपणे माझ्या बाजूला झुकलेला आहे, अशा प्रकारचा गैरसमज त्यांच्या मनामध्ये झालेला आहे. शिवाजी काळगेंचा विजय वेगवेगळ्या पातळीवर वेगवेगळा आहे, त्याचं श्रेय पूर्णपणे अमित देशमुखांना latur चं कधी जात नाही, याची जाणीव अमित देशमुखांना स्वतःला सुद्धा पूर्णपणे आहे. परंतु अमित देशमुखांचा एक सर्वात हलका गुण म्हणजे ते लवकर त्यांना अहंकार येतो, फार लवकर ते मी माझ्यामुळे हे सगळं हे चालू आहे, ही सृष्टी सगळी माझ्यामुळे चालू आहे, अशा प्रकारचा भावना त्यांच्या मनामध्ये येते आणि मग ते बोलत राहतात बोलत राहतात, लोक ऐकत राहतात, त्यांना वाटतं आपल्याला काय दाद मिळते रसिक प्रेक्षकांची किंवा पुढे बसलेल्या श्रोत्यांची, आणि ते बोलत राहतात. तसंच बोलता बोलता त्यांनी देव्हारा फोडला असला तरी देव्हाऱ्यातला देव आमच्या बरोबर आहे असा जाहीर भाषणामध्ये प्रश्न उपस्थित केला किंवा लोकांना सांगण्याचा प्रयत्न केला. अमित देशमुखांच्या मध्ये किंवा त्यांच्या कार्यकर्त्यामध्ये किंवा त्यांच्या पक्षाच्या एकाही व्यक्तीमध्ये जर हिंमत असेल तर त्यांनी शिवराज पाटील चाकूरकरांची दोन वाक्याची बाईट सोशल मीडियामध्ये जाहीर करावी आणि शिवराज पाटलाने जाहीरपणाने सांगावं की मी अमित देशमुखांच्या बरोबर आहे. हे सांगू शकतात का शिवराज पाटील? आहे आपल्यामध्ये हिंमत त्यांच्याकडे जाऊन त्यांना विचारायची तुम्ही आहेत का आमच्यासोबत म्हणायची? नक्कीच ही हिंमत नाही. परंतु latur च्या जनतेला वेडं करण्यासाठी म्हणून आपण अशा पद्धतीचा एक गोंडा शक्तिवाद करण्याचा प्रयत्न करून आपण पूर्णपणे फसलेले आहात. आपण स्वतःच आपल्या हाताने ही प्रचंड मोठी जी जखम आपल्या कर्तृत्वाने मागच्या काळामध्ये केलेली होती, शिवराज पाटलांना पराभूत करण्याची, पंतप्रधान पदापासून त्यांना दूर करण्याची जी कर्तृत्व आपण मागच्या काळामध्ये केलेली होती ती कर्तृत्व आपण आपल्या हाताने त्याचा उकरून काढलेली आहे आणि त्याचे पडसाद आता जिल्हाभरामध्ये आणि आपल्या मतदारसंघामध्ये पूर्णपणाने उमटणार आहेत. latur मधून जेव्हा अर्चनाताई पाटील चाकूरकर या जर भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार म्हणून पुढे आल्या आणि latur च्या लिंगायत, मुस्लिम, दलित आणि मारवाडी समाजाने पुन्हा ठरवलं की आपल्याला काही वेगळं करायचं आहे आणि मागच्या दहावीस वर्षाच्या राजकारणाचा बदला आपल्याला घ्यायचा आहे किंवा औशामध्ये विधा औसा विधानसभेमध्ये दोन हजार एकोणीसला आपण जो प्रताप केला बसवराज पाटील मुरुमकर यांना पराभूत करण्यासाठी आपली जी काही छोटी मोठी शक्ती होती ती शक्ती ज्या पद्धतीनं काम केले त्या पद्धतीचा बदला घेण्याची तर latur च्या जनतेनं आता ठरवलं तर आश्चर्य वाटण्याचं काहीच कारण नाही. अमित देशमुखाने latur च्या देवघरावर बसलेल्या जखमेवरची खपली आपल्या हाताने काढलेली आहे. त्याचे परिणाम आता ते स्वतः उद्याच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये भोगतील असाच सूर गेल्या चोवीस अठ्ठेचाळीस तासामध्ये उमटलेला आहे. पाहूया पुढे काय होतं ते. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.